काय चाललोय आता आम्ही सगळे बिटरगावला. माझा भाऊ, मी सगळे अख्खं तीन चार खानदान घेऊन चाललोय बिटरगावला. इकडे बघ मम्मा,
मांजर मांजर.
काय मांजर?
पप्पा गोदाड धुवायला लागलाय.
मांजर पिल्ली घरी येते, चार येते चार.
मला मला नऊवारी साडी घे ना मोबाईल.
ई कर, ई कर, ई कर एकदा, ई
नको.
होय, तुझ्या आई.
कर.
चल राजू काका ना आपले आमच्या रिक्षात जाऊ चल.
तुमच्या अहो कुठून?
पुण्यातून.
तिकडे तिकडं माझी तिकडं आपला बारकी म्हणते गेला का तिकडं? चला इकडे काय, इकडे काय, आता निघायचं का? गुड मॉर्निंग. कसं बस जाता? आजोबा गुड मॉर्निंग. बरं आहे का?
आता काय कर, गाडची बातली बाहेर बस चल महिना बस स्टँड मध्ये बस आरती. बस आरती पाठीमागे, आरती त्या पाठीमागं बस.
पाठीमागे.
इथे इथं बस.
भरपूर ट्रॅफिक होता, आताशी ट्रॅफिक क्लिअर झालाय. चालत चालत आलो. याला कळ भरली आहे, कळ भरली आहे याला. रिक्षा, ए रिक्षा या साईडला, रिक्षा आली आम्हाला. चला
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. काल आम्ही हात लावून पाया पडतो. मध्ये पाया पडलो का?
पोहोचलोय आता यवत मध्ये. आमची रिक्षा लावली आहे साईडला. आता घ्यायचे देवासाठी बकर. बहीण मी बहीण मी भाऊ आम्ही सगळे चाललोय देवाच्या दर्शनाला. इथं भरपूर ट्रॅफिक आहे, तुम्ही बघू शकता. अरे यांनी इकडे कसं काय? चला
बकरे तर
एक मनात इच्छा होती गो. हा तेच चालू आहे. तीनशे त्या अंगात जीव आहे का? तीनशे रुपये. आन्या बाजार आहे का मस्करी?
बकऱ्याचा बाजार आहे.
इथं बकरी आहे काय?
हा,
वो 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 वो. चल, अशी कशी बकरी विकायला आणली राव.
ए हाय कर अन्या, इकडे बघ, मुंडी जाऊ तुझी. उई, ती पांढरं बघ. ओ, खाली बघून चाला आता. वर्षाने आलो ते माहितीये का? लय वर्षाने आलो. माझा नवस इकडे, माझा नवस इकडेच होता, नवस फेडायला.
शहाण्णव नव्याण्णव
आणि काय त्यांना स्कॅन करायला लागलाय बघा एकदा तुम्ही. बघा दोन बेळ घेतले मित्रांनो, पन्नास पन्नास शंभरची, आणि याच्यामध्ये दोन माणसं आरामशीर खातात. एका वेळेत दोन म्हटल्यावर दोन वेळी चार. चला भेटली का ना गोळी? हा चल एक
पंधरा रुपयाची गोळी. अरे पंचवीस ला गोळी ही स्टँडर्ड नाही.
चल लवकर आता इथून कसं जायचं बघ बाबा. चला रस्ता क्रॉस करू. ओके सीध्या. ए आंधळ्या खावा भेळ
या खायला भेळ.
बोला हॉटेल.
बागेश्री.
रिक्षा झाली थोडी पंक्चर काढायला लागलं इकडं काका आणि तो भाऊ कोण आहे तो. ए काय करतोय बकऱ्याला?
नीट बांधतोय.
कसा आहे काळू आमचा. आज बिचारायला फिरायला घेऊन चाललोय आम्ही एवढ्या दिवसानंतर. आहे का नाही?
ए आणि बघ जरा इकडं ब्लॉग आहे हा का? या साईड लेफ्टला नदी, राईटला नदी, मध्ये मधोमध रस्ता ब्रिज आहे. वाव, काय लोकेशन आहे यार इथले. कसं वाटतं अनिकेत दादा?
एकदम मस्त.
क्लोज अप ही.
आकडा आकडा दोन दोन हातपाय चालत गेली मी आता.
शिवी द्या.
जायचं का?
फायनली पोचलोय घरी. बघा मागं घर आहे. लय गरमी व्हायला लागली तर किरकिर चालू आहे. बोलायचं नाही, फक्त ऐकायचं. इथं असं आहे. येड्या अनिकेत चल.
हम्म, आता तिथं झोपा, तिथं जायचं.
कसं वाटतंय काका?
एक नंबर.
काका जीवर ब्लॉग मध्ये
ते थोरलं, ते थोरलंय. पॉवर बँक, पॉवर बँक घेऊन थोरलंय.
थोरला काय कामाचा नाही.
या या बसाला बा.
छोटावाला गेला.
काय तर बोलू.
बोला की.
काय बोलू?
बोला.
राम राम कृष्ण हरी.
जय हरी.
जय हरी.
रग्या आहे ना,
दोन शिनी
भेटत तेवढंच. मग मुंबईला आलं तर म्हणलं
ही ह्यांनी धावलं त्याचं शेण पण.
राघवाचं काय लग्न पण झालं तर
दोन भाऊ पुढे येतो.
काय
व्हिडिओ व्हिडिओ
पुढून काय म- मजाच आहे इथं. अजय अजय हा हाय कर. हॅलो. हा
तू माझा काम कर आमचा माग सर.
ही बकर
ती माझी ही दे मला.
इकडे बघ आहे, इकडे बघ आज. बोल बोल हाय बोल.
आणि
आजेला आजेला येऊ दे बाहेर, थांब.
मी दुखतो, मी दुखतो.
आजे बोल की काय तर.
प्यायचं पाणी आणलं ना,
म- मम्मी बापाला बोला.
जार आणलं ना,
जार मधलं तीन जार आणलेत
भरलेली तिकडं.
हा
आता.
वरत
अजून लय जार आणायचे आहेत.
कुठं वरत
वरत आपलं काय तिचं नाव, बाळाच्या घरी,
समजा आहे बा, कसं वाटतंय आजोबा? चला.
आई आया ये
मंकीच.
बा, एक एक गोटी आहे.
दोघांच्या मोबाईल मध्ये तेवढं आहे.
थांबी नको घेऊ. दे सोड ठेव.
हे धर आहे.
फेकून दे.
बघतच नाही त्याच्यात.
हो बा, हे बघ काय करता.
इथं एक मित्रांनो, इथं भाऊ तुम्हाला दाखवतो काय देत इथे. ह्यामध्ये आहे संत्रा, संत्रा मॅजिक नाही, ग्रँड मास्टर संत्रा.
ज्यूस पिला तो.
मोसंबीचा वास घेऊन बस शांती केलं घेऊन जा.
घालायचे.
कपडे घालून कुठे जायचं?
काय कुठं जायचं?
उद्या उद्या कुठे झालं?
बाहेर.
हाय कर ही.
अरे केस आणले होते, केस आणले का?
झालं चालू. रात्र नीट बस. आमच्या तर दुपारची नसते रे. कॅमेरा का हलवतो?
तुमच्याकडे आलं.
राहुल भाई फोटो दिसणार तो आता काय पटरी भाई. जाम बसा, जाम बसा.
ए, आईच्या गावात.
ठीक आहे ना?
होय, क- क- एर एर लय भारी आला.
हे टाक ना.
काय थांब ना.
ए इथं चाक आहे, बोच्या जाईल मी. ए हळू ये बा.
गाव रान बिटरगाव नाच करतो काय?
यावंच लागतं.
बाय. ट्रॅक्टर चालवणं खेल नहीं बच्चों का, ते तेल निकल जाता है अच्छे अच्छों का. होय राहुल.
पप्पी दे, पप्पी दे इथे, पप्पी दे माझा पहिलाच.
ट्रॅक्टर संघटनेचे मालक श्री राहुल दादा, आडनाव काय के?
ए मला फुकणी तर दे इकडे राजेश.
तू काय तशी बी काय कामाची नाही तू.
तुला करमतच नाही.
मी नाही वरडायला लावलं, तू वराड, मी काय करू?
विकी स्टेटस ठेवू नको बरं का लगेच.
हा माहिती तर माहिती ठेवलं का नाही? मामा युट्यूबला जाणार आहे ब्लॉग, कोणी बघितल्यावर वाटोळं व्हायचं. झालं मनासारखं झालं का?
काका व्हिडिओ काढतो व्हिडिओ.
उलट अगं नाही वीस पंचवीस लाख करून घे म्हणला होता बाहेर. हे म्हणलं एवढं मना पाहिलं पाहिजे. तांबे पकड, तांबे पकड. किती जण आहे? पन्नास जण तर आहे. उरेल तिकडे नेऊ तिकडे तर पोरं खाते. ती बारीक करा की, बारीक करा की. जसा कोंबडा ओरडेल तशी ती ओरड.
चिर चिर.
की अगरबत्ती पेटवणार
हम्म.
हातामध्ये.
हलवा चांगलं त्यातलं. कांदा अजून चिरा काकी.
मामा
भातवाडी एवढी कसं मोठी चमचा घ्या ना.
मित्रांनो, रात्रीचे भरपूर टाइम झालाय आणि हे इकडं बघा, आमची रिक्षा इकडे उभी आहे. मम्मी, काकी, परी ह्या रस्त्याला लांब लांबपर्यंत ह्या रस्त्या.